खऱ्या अर्थानं आज आपल्या खेड तालुक्यातील सर्व कानाकोपऱ्यातील आदिवासी समाजातील ठाकर समाज, या ठाकर समाजातील सर्व ठाकरवाड्यांवरील तरुण मंडळी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असताना कष्टातून आपल्याला काही लोकांना जमीन आहे, काहींना जमीन नाही, परंतु प्रामाणिकपणाच्या जोरावर दुसऱ्याकडे काम करून आपलं कुटुंब पुढे चालवत असताना सर्व युवकांमध्ये एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना आवडणारा क्रिकेटचा खेळ आणि या क्रिकेटच्या खेळामध्ये बहुतांशी आदिवासी समाजातील अनेक तरुण मंडळी मी या खेड तालुक्यामध्ये क्रिकेट खेळताना पाहिली आणि तुमच्यातील क्रिकेटबद्दल असणारा अभिमान, क्रिकेटसाठी देणारा वेळ आणि त्या निमित्तानं तुमच्या प्रत्येक वस्तीवरील सर्व तरुण मंडळी एकत्र येत असताना तुमच्यातील संघटन पाहिलं, मी जवळून पाहिलं आणि गेले 3-4 वर्षापासून ज्या ज्या युवकांनी माझ्याकडे टुर्नामेंटसाठी, ग्राउंडसाठी मदत मागितली त्यामध्ये ठाकर समाजाबरोबर आपल्या खेड तालुक्यातील सर्व आदिवासी समाजाची मंडळी, तरुण मंडळी सुद्धा त्या ठिकाणी माझ्याबरोबर सहभागी झाली आणि ज्या ज्या ठिकाणी मला योगदान क्रिकेटच्या संदर्भात देता आलं त्या त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला. हा फक्त क्रिकेट संदर्भातला भाग झाला, परंतु माझ्यासारखा कार्यकर्ता गेले 2000 सालापासून स्वर्गीय माजी आमदार नारायणराव पवार की एकमेव आमदार आपल्या खेड तालुक्यात होऊन गेले की ज्यांना ठाकर समाजाची, आदिवासी समाजाची आवड होती. आपला स्वतःचा, आपल्या मुलीचा वाढदिवस जरी साजरा करायचा म्हटलं तरी स्वर्गीय माजी आमदार नारायणराव पवार हा तो वाढदिवस आपल्या सर्वसामान्य ठाकर समाजाच्या ठाकरवाडीवर जाऊन साजरा करायचे. त्यांचे आचार विचार बरोबर घेऊन त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या तालुक्याच्या राजकारणामध्ये मी गावचा सरपंच 2000 सालापासून झाल्यापासून अनेक वेळा गावाने मला सरपंच पद दिलं, गावाने मला वेगवेगळी पदं दिली, चेअरमन दिलं, अनेक संस्थांवर काम करण्याची संधी दिली. गावाचा विकास करत असताना गावामध्ये प्रथमतः SC आणि ST समाज इतर 18 पगड जातीचे सर्व जाती धर्माची लोक ही बरोबर घेऊन खऱ्या अर्थानं माझ्या पाडळी, काळ्याचवाडी, पांगरी, बुट्टेवाडी या पंचक्रोशीतील सर्वांना बरोबर घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्या जाणून घेतल्याच्या नंतर प्रथमतः आमच्या भागामध्ये असणारी बुट्टेवाडीची ठाकरवाडी असेल, बैरवाडीची ठाकरवाडी असेल, आमच्या पंचक्रोशीतील आंबेडकर नगर असेल, रमाई नगर असेल, यांचा विकास करताना मी डोळ्यासमोरून एकच पाहिलं की स्वातंत्र्यानंतर 78 वर्ष पूर्ण होत आली, परंतु तरी सुद्धा या ठिकाणी शहरामध्ये विकास नाही, हायवेवर विकास नाही, तर तुमच्यासारख्या सर्वसामान्य ठाकर समाजाच्या ठाकरवाडीवर नक्कीच विकास झालेला नाही, हे मी आजही जवळून या ठिकाणी पाहिलेलं आहे. जबाबदारीनं आपल्या सर्व तरुण वर्गाशी बोलत असताना, गावची सेवा करत असताना टप्प्याटप्प्यानं माझ्या गावानं, माझ्या सहकाऱ्यांना, पंचक्रोशीतील सर्व सहकाऱ्यांना, सर्व जाती धर्मातील युवा वर्गानं मला तालुक्यामध्ये नेलं, जिल्ह्यामध्ये नेलं. पंचायत मार्केट कमिटीचा सदस्य झालो. महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी जिल्हा परिषद म्हणून ज्या जिल्हा परिषदचा अर्थसंकल्प महाराष्ट्रात सर्वात मोठा आहे अशा पुणे जिल्हा परिषदचा सदस्य झालो. आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून शासनाचा निधी वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून जिल्ह्याला दिला जातो. त्या जिल्हा नियोजन समितीचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकमेव जिल्हा नियोजनचा सदस्य होण्याचा मान मला या तालुक्यातून मिळाला. मी या तीन पदाच्या आधारावर फक्त एकच गोष्ट केली की सरपंच गावानं केलं, मी गावची सेवा केली. मार्केट कमिटीचा सदस्य झालो, मी सर्व तालुक्यातील शेतकरी समाजाच्या, शेतकरी बांधवांच्या समस्या घेऊन शेतकऱ्यांसाठी न्याय देण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम करत असताना माझ्या सांडोबरवाडी काळू जिल्हा परिषद गटातील लोकांना न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न मी गेल्या 8 वर्ष या ठिकाणी सातत्यानं केला आहे, करत आहे. गेले 3 वर्ष प्रशासक आहे, परंतु प्रशासक असताना सुद्धा कोणत्याही भागामध्ये निधी नाही. जरी निधी नसला तरी स्वखर्चानं का होईना वैयक्तिकपणे मित्रपरिवाराच्या सहकार्यातून छोट्या मोठ्या गोष्टी आपल्या भागामध्ये करत असताना जिल्हा नियोजनच्या माध्यमातून मी तालुक्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये वाड्या वस्त्यावर ठाकरवाड्यांपर्यंत, आदिवासी पाड्यांपर्यंत जाऊन त्या ठिकाणी विकास करण्याचा प्रयत्न केला असं मी म्हणणार नाही, परंतु अनेक भागांना भेटी देत असताना माझा सर्वसामान्य आदिवासी समाज हा जवळून मी पाहिला, त्यांच्या समस्या मी जवळून पाहिल्या.
या ठिकाणी आपल्या नायफडचे खोंदेवाडीचे या ठिकाणी सदस्य आहेत, त्यांना जवळून विचारा, उभं राहावं त्यांनी थोडं 2 मिनिटं. ते माझ्याकडे 2 वर्षापूर्वी आले, त्यांच्या खोंदेवाडीला मला घेऊन गेले. गेल्याच्या नंतर पाऊस चालू होता, एका रस्त्यानं दोन्ही बाजूला खाचरं होती, मधून त्या ठिकाणी विद्यार्थी पायी पायी चालत होते. त्यांनी अवस्था दाखवली, आम्हाला चालताना काठी जवळ घ्यायला लागत होती. विद्यार्थी इकडे जर कल्ला तर 2 परस खाली जाणार होता, इकडे कल्ला तर 2 परस खाली जाणार होता. मी ती समस्या जवळून पाहिली. कुणालाही आतापर्यंतच्या आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य कुणालाही दोष दिला नाही, परंतु देवाकडे एकच विनंती केली की आजपासून मी पहिलं काम करेल ते आदिवासींसाठी करेल, पश्चिम भागासाठी करेल, ठाकरवाड्यांसाठी करेल, बौद्ध वस्त्यांसाठी करेल. हा संकल्प मी गेल्या 3 वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये केला. निधी असो किंवा नसो, मी पहिलंच सांगितलं, त्या खोंदेवाडीला स्वतःच पोकलँड मशीन मी दुसऱ्या दिवशी घेऊन गेलो. त्या लोकांना लागेल तसा रस्ता शाळेपासून करून दिला. अर्थात त्या ठिकाणी पाऊस भरपूर आहे, पक्का रस्ता जरी करता आला नाही तरी मला जमला तेवढा रस्ता मी त्या ठिकाणी करून दिला. जावळेवाडी आदिवासी वस्ती आहे, त्या ठिकाणी माया बहिणी पावसाळ्यामध्ये पलीकडे हापसा होता, मधून ओढा होता, कमरे इतक्या पाण्यातून साखळी करून पाणी वाहत होत्या. सर्व तालुक्यातील पत्रकारांनी त्या ठिकाणी बातम्या दिल्या की या ठिकाणी आजही पाणी महिलांना येत असताना जीवावर उदार होऊन महिला पाणी आणतात. मी सर्व पत्रकारांना बहुतांशी घेऊन त्या ठिकाणी 2-3 गाड्या घेऊन गेलो आणि त्या ठिकाणची परिस्थिती पाहिली. 8व्या दिवशी मी स्वखर्चानं त्या ठिकाणी आपल्या शिरगावच्या जावळेवाडीला स्वखर्चानं या ठिकाणी मुरली शेठ बागडे बसलेत, त्यांच्या कारखान्यामध्ये 2 पूल तयार केले आणि दोन्ही पूल त्या ठिकाणी नेऊन दिले आणि 8 दिवसात त्या लोकांचा प्रश्न सुद्धा सोडवायचं काम केलं. असे अनेक प्रश्न. अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमध्ये आपली मेमानेवाडी असेल, उगलेवाडी असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी पुण्याचे या ठिकाणी राजू शेठ आहेत बांगर, राजू शेठला विचारा, त्यांच्या बांगरवाडी असेल, आपली बुरुडवाडी, त्यांची बुरुडवाडी असेल, छोट्या छोट्या वस्त्या आदिवासी वस्त्यांवर जायला रस्ते नव्हते. आता एक व्हिडिओ त्या ठिकाणी मी सोशल मीडियाला टाकली होती, त्यांच्याच ठिकाणच्या एका कार्यकर्त्यांनी बाईट दिली की आजपर्यंत स्वातंत्र्यानंतर इथं कुणीच नेता आला नाही, लोकांना दूध न्यायची म्हणलं तरी गुडघ्या इतक्या गाळामधून जावं लागतं. तो प्रश्न मी जवळून त्यांच्या घरी गेलो, वस्तीवर गेलो, त्या ठिकाणी पाहिला, त्यांना सुद्धा लगेच मशीन दिलं, त्यांचा घाट कमी करायचं काम केलं, त्या ठिकाणी मुरुम टाकायचं काम केलं. पक्का रस्ता मी मगाशी म्हटलं तरी करता आला नाही तरी, परंतु त्यांना वाट निर्माण करून देण्याचं काम मी या तालुक्यामध्ये करत असताना तालुक्यामध्ये आजही 100च्या 100% प्रश्न ठाकरवाड्यांचे अपूर्ण आहेत. आजही ठाकरवाड्यांना चांगल्या प्रकारची घरं नाहीयेत.
ठाकरवाड्यांमध्ये पिण्यासाठी शुद्ध पाणी नाहीये, ठाकरवाड्यांमध्ये चांगल्या दर्जाच्या इमारती शाळांसाठी नाहीयेत, अंगणवाड्यांची दुरवस्था आहे. ठाकरवाडी डोंगरावर असल्यामुळे आजही पूर्ण दाबानं लाईट नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण गोरगरीब ठाकर समाजातील सर्व मंडळी या ठिकाणी प्रतिकूल परिस्थितीत कुणाकडेही तक्रार न करता त्या ठिकाणी आपल्या वाडीचं नाव कुणाकडेही तक्रार न करता घालवत नाही. स्वाभिमानी समाज जर कुणी इतर समाजात सर्व जाती धर्मात असेल तो केवळ आणि केवळ ठाकर समाजच आहे, याचा गौरव मी या ठिकाणी पाहिलाय. परंतु या आदिवासी बांधवांसाठी आजपर्यंत अनेकांनी वर्गण्या दिल्या, मतदान घेतलं, तुमच्या मताचा फायदा घेतला, तुम्हाला कमी लेखलं, 500-500 हजार हजार रुपये दिला का माझा ठाकर समाज मतदान करतो अशी प्रत्येकाची धारणा झाली. मतदान घेतल्यानंतर कुणीही फिरकायला येत नाही. परंतु मी आत्ता मगाशी गारगोटे साहेबांनी सांगितलं, आमच्या गायकवाड महाराजांनी सांगितलं की खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये राजकारणामध्ये मी शपथ घेतली, मी सर्व पद गावचा सरपंच, मार्केट कमिटीचा संचालक, जिल्हा नियोजन समिती असेल, जिल्हा परिषद असेल, गावचं चेअरमन देवस्थान असेल, या सर्व साखळीने पदावर मी काम करत गेले 24 वर्ष मी जवळून अनुभव घेतलाय. प्रशासनामध्ये एक ना एक गोष्ट मी माहीत करून घेतली, योजनांची माहिती करून घेतली, या सर्व योजनांचा फायदा मी आजपर्यंत करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. येत्या 2024 नोव्हेंबर महिन्यामध्ये खेड आळंदी विधानसभा 197 या मतदारसंघातून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय उद्धव साहेबांच्या आशीर्वादानं, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादानं, राहुलजी गांधी यांच्या आशीर्वादानं या महाविकास आघाडीच्या माध्यमातून इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणुकीसाठी सामोरं जात आहे. मला खात्री आहे की मगाशीच
बाबाजी साहेब तुम्ही आगे बढ़ो, बाबाजी साहेब तुम्ही आगे बढ़ो.
प्रातिनिधिक स्वरूपात आपण त्या ठिकाणी टी शर्टचं वाटप रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयामध्ये त्या ठिकाणी आपल्या शिवसेनेचे नेते रवींद्रजी मिर्लेकर साहेब यांच्या हस्ते केलं. दावडीमध्ये शाखा उद्घाटनाला त्यांनी भाषणात सांगितलं की या ठिकाणी नेता कोण होऊ शकतो, फक्त भाषण केल्याने नेता होत नाही, फ्लेक्स लावल्याने नेता होत नाही, मंडळांना देणग्या दिल्याने नेता होत नाही किंवा मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन कडक कपडे घातले म्हणजे नेता होत नाही. त्या नेत्यानं जर काम केलं असेल, तळागाळातील बरोबर सर्वांना घेऊन काम केलं असेल आणि त्याच्या कामाची पावती जर चांगली असेल तर त्याच उमेदवाराला शिवसेना उद्या तिकीट देणार आहे. मला खात्री आहे की माझ्या कुटुंबासहित, माझ्या भावकीसहित, माझ्या गावासहित मी ज्या पक्षाचं काम करतो त्या शिवसेना पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांसहित, महाविकास आघाडीच्या सर्व सहकाऱ्यांसहित मी ज्या जिल्हा परिषद गटामध्ये काम केलंय तो संपूर्ण सांडभोरवाडी काळूस गटातील प्रत्येक कुटुंब असेल, माझे तालुक्यातील असणारे असंख्य नातेवाईक असतील, तालुक्यात असणारा माझा असंख्य मित्रपरिवार असेल, तालुक्यातील असंख्य गावामध्ये मी वैयक्तिकपणे कामं केलेली असेल, अनेक बैलगाडा मालकांसाठी मी प्रत्येक गावामध्ये आजपर्यंत 100 पर्यंत बैलगाडा घाटांना नवीन घाट करून देणे, दुरुस्ती करून देणे, बांधकाम करणे, स्टेज करणे अशी वेगवेगळी कामं करून दिली असतील. तुमच्यासारख्या युवा वर्गाला क्रिकेटच्या माध्यमातून या ठिकाणी बक्षीस दिला असेल, टुर्नामेंट दिली असेल, ग्राउंड करून दिले असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून काम करत असताना आपल्या तालुक्याला ही संतांची भूमी आहे. जगद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी आपल्या तालुक्यामध्ये आहे. ज्या भीमाशंकर पासून आपला तालुका सुरू होतो त्या भीमाईच्या उगमापासून माझा आदिवासी समाज या ठिकाणी सुरू होतो आणि त्या आदिवासी समाजाच्या सहकार्यानं मग या ठिकाणी मी जवळून पाहिलंय की वाशेरे नायफड गटात अनेक प्रश्न आपल्या अजूनही प्रलंबित आहेत. तालुक्यामध्ये सर्व ठाकरवाड्यांचे अनेक प्रश्न बाकी आहेत. आदरणीय बिरसा मुंडा साहेबांचा उल्लेख गारगोटे साहेबांनी वेळोवेळी केला. आपल्या समाजाला न्याय देण्याचं काम या जुन्या मंडळींनी केलं आणि त्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस आदिवासी समाजाचे या ठिकाणी मेळावे तालुक्यामध्ये झाले त्या त्यावेळेस आपल्या ठाकर समाज वगळता इतर सर्व जे आदिवासी समाज आहेत या सर्व समाजाला मला ज्या ज्या ठिकाणी मला गाड्यांची व्यवस्था करायला सांगितली, चंद्रमामध्ये आता त्या ठिकाणी मेळावा झाला, सर्व तालुक्यातले नेते होते, अधिकारी होते, मी जवळजवळ 200 गाड्या सर्व आदिवासी समाजाला तालुक्यात येण्यासाठी मोफत या ठिकाणी दिल्या. भविष्यात आपल्या ठाकर समाजाला सुद्धा शब्द देऊ इच्छितो, मी या ठिकाणी आमदारकीसाठी उभा राहणार आहे. माझं दैवत मी वारकरी संप्रदायाला मानणार आहे. माझ्या भागातील मुख्य ग्रामदैवत दत्त महाराजांचा, सौरंग्या दत्त महाराजांचा मी पाईक आहे. त्या दत्त महाराजाचे आणि आमच्या पांगरी पाटळी काळेचवाडी बुट्टेवाडीचं देवस्थान रोकडोबा महाराजांची श्रद्धा असणारा मी व्यक्ती आहे. मला हे खात्री आहे की ही जागा शिवसेनेलाच सुटेल आणि शिवसेनेच्या माध्यमातून मला खात्री आहे मी माझ्याबरोबर सहकार्य करणारे इच्छुक असणारे सर्व उमेदवार हे माझे मित्र आहेत. परंतु हे मित्र असताना सुद्धा देवाच्या कृपेने, तुमच्या सर्वांच्या कृपेने या ठिकाणी मला माझ्या मनाला खात्री आहे की तिकीट सुद्धा मलाच मिळेल आणि या ठिकाणी तुमच्या सर्वांचं सहकार्य, मदत, तुमचं योगदान या ठिकाणी मला भविष्यकाळात.